नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. एक महिनाभर थांबा, तुम्हाला मराठ्यांची ताकद कळेल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयानंतर मनोज जरांगे पाटील फॅक्टर फेल झाल्याची चर्चा होत आहे. यावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली. अरे, आम्ही मैदानातच नाहीत तरी तुम्ही आम्हाला फेल झाला म्हणता. कोण निवडून आला काय आणि कोण पडला काय याचा आम्हाला काही सोयर सुतकच नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणालेत. तुम्ही गोड बोलून मराठ्यांची मतं घेतली, पण ठीक आहे, उद्या आमचं आहे, असंही जरांगेंनी म्हटलं आहे. एक महिनाभर थांबा, तुम्हाला मराठ्यांची ताकद कळेल. या निवडणुकीत मराठ्यांचे दोनशे चार आमदार झाले. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणीही सत्तेत येऊ शकत नाही. आम्ही मैदानात असतो तर मराठ्यांनी एक शिक्का काम केलं असतं, पण आम्ही सांगितलं होतं मराठा समाजाला जे करायचं ते करा. मी दोघांचेही अभिनंदन करतो, निवडून येणाऱ्यांचंही आणि एक पडणाऱ्यांचंही. मराठ्यांच्या फॅक्टरला बघूनच यांनी मराठ्यांना तिकीट दिलं ना, असं मनोज जरांगे म्हणालेत.